डेपुटी आवरलं ना, चला बरं लवकर, उशीर झाला आधी.
थांब पाय पाय.
कुठं? ए गपरे, थांब थांब, काय काय आलं
अरे थांबला, बूट काढून दे ना. काय झालं मी तुम्हाला लक्षात नाही काय आता आपल्या हागामाला जायचंय ना.
आहे? मी म्हणलं जे अचानक अचानक हे झाला ना. झाली ना तयारी?
हा.
किती वाजता सुरू होणार आहे हंगामा?
ते मग 12 वाजता होईल समजा.
12 वाजेपर्यंत.
हा
आता मला अचानक काम, मला या वेळ नाहीये, मला अचानक काम निघलं. मी येणार होतो काल, सरपंचांना माझा फोन बी झाला की मी येतोय म्हणून आमच्या पोरांबरोबर.
असं नका करू ना तुम्ही.
हा
ऐक ना ऐक ना ऐक ना, आज ते बीडीओ साहेब म्हणे मला अर्जंट बोललं, आपल्या गावाचंच काम आहे, मी जर तिकडे नाही गेलो तर मग हे होते.
हा
त्यांची मिटिंग 2-2:30 संपणार आहे, तिथून पुढे साहेब मला तिथं बोलवलं, तिथं किती वेळ लागतो काही नाही. जर माझं लवकर झालं तर मी येईन तिथं, आणि जर नाही झालं तर मग तू त्याच्याबरोबर आहेच.
हा.
तिथं ओळखीन का आम्हाला कोणी?
ओळखायला फक्त नाव सांगा माझं, आणि तिथं गेल्यानंतर पहिल्यांदा ओळख नाही लागत.
बर
पहिल्यांदा एकदा उघडा झाला ना त्याला ओळखीची
हा
हा
गरजच लागत नाही, आपोआपच माणसाला कळत की पहिलवानी म्हणून. आणि कुस्ती आपली नियमाप्रमाणे खेळायची, नियमाप्रमाणे सगळं करायचं, कोणाला वाद घालायचा नाही.
नाही
काय लालक लक्षात?
हा.
आणि लंगोट चाल लागतो.
हा घरी पिशवी घेऊन जाईन.
अरे पहिलं ना तर लंगोट कामराला पाहिजे कायम घेऊन, तिथं लंगोट घ्यायल्याशिवाय तुला उतरून येणार नाही ना. नियम कडक घेतात आता सगळे, लंगोट पाहिजे तिथं.
हा हा घालीन ना.
आणि तुल्यबळ आपला पहिलवान बघ तुझ्यासारखा, बरं का?
हा हा हा
उगं कुठं बी भिडू नका, आपलं जेवढं अंग रग आहे तेवढंच हे करायचं.
नाही आहे ना
आणि दुसरी गोष्ट, जाताना मारुतीच्या मंदिरात जा, आपल्या मारुती रायाच्या पाया पडा, आपलं दैवत आहे तिथून, आणि ते शक्तीचं उगम स्थान आहे,
हा.
आहे ना.
तिथं पाया पडा, अण्णाचं दर्शन घ्या आणि तिथून मग निघा.
हा
हा हा
अण्णाला भेटा, अण्णाला जरा भेट, बरं का? पैसे आहेत का?
हा आहेत.
आहेत का? उगाचच नसतं तुला कळतं ना.
नको, कशाला देता पैसे?
राहू दे 500 रुपये तर, राहू त्याला दे 500 रुपये. हे नाही तरी तुझ्याकडे राहू दे, गाडी खर्चाला वगैरे राहू दे.
हरीन ते परत लंगोट कुठे ठेवीन ते. हा
आणि ठीक आहे, मी 4 वाजेपर्यंत झालं तरी येतो.
या तुम्ही, या, आम्ही तिथे करतो व्यवस्थित सगळं.
हा
आणि लवकर जा, हगामाच्या आधी अर्धा तास तरी तिथं राहा, बरं का?
हा बर बर बर.
आणि पठ्ठ्या लंगोट घेऊन जा, लंगोट विसरची ना, मागच्या वेळेस दुसऱ्याचा लंगोट घ्यावा लागला होता.
नाही सर.
जाऊ का? हे श्यामत जा.
हा हा आता ना मारुती दर्शन घेऊ आधी.
हा चल भाऊ श्यामी.
हा आणि अण्णाला भेट
हा देवाला डोकं टेको भाऊ, तसं नाही.
तयार झाली सगळी, दर्शन घेऊ मारुतीचं.
लय. हा अण्णा
राम राम. काय काय पोराव, काय गडबड आहे?
अण्णा दर्शन घेऊ.
अरे सुखी सुखी राहा. काय राहू दे राहू दे.
अण्णा मी पण पाया पडतो.
अरे सुखी राहा सुखी राहा. अरे सुखी, काय गडबड आहे?
कुस्ती खेळायला चाललोय पलीकडे आखाड्यात.
अरे वा वा जालू, ए लय भारी वाटलं बरं का. बरं झालं पण तेवढं तू आपण गावात जे केलं बरं का, डेप्युटीनी लक्ष दिलं, खावडी लावली, यांना सगळं केलं, पैलवान तयार केले.
हा
पहिला पैलवान झाले जिंकूनच ये. हा थांब थांब थांब, तुला सुरुवातच चांगली करतो भाऊ.
येणार.
हे जालू, हे राहू दे तू, ऐक हे पोरा,
नको अण्णा, कशाला नको.
नको अण्णा, कशाला अण्णा?
ऐक ऐक, तू चांगला असता आशीर्वाद आहे मोठ्या माणसाचे, चांगला असं जिंकून या.
हा
हा जिंकून यायचं गोष्टी.
चल दर्शन घेऊ मारुती.
हा
राम राम अण्णा, बसले का?
पोरांबरोबर गेला नाही कुस्तीला?
काय झालं अण्णा, मला सकाळी आला बीडीओ साहेबांचा फोन आणि मला त्यांनी बरोबर मीटिंग 3-3:30ला मीटिंग होती ती तिकडे बोलवलं, मला तिकडे जावंच लागत होतं. आता तिथे गेला वेळ मला तिथंच वाजले 5. आणि मी म्हणलो होतो त्यांना, माझ्याकडे आले ते सकाळच्या बारी, मला भेटले, मला म्हणले चला डेप्युटी, पण मी म्हणलं अरे असाच प्रॉब्लेम झालाय, मला जावं लागेल. श्यामा होता त्याच्याबरोबर, मग मी म्हणलं जाऊ दे, आहे एक हुशार माणूस.
कसं होतं, मोठा आखाडा आहे म्हणजे दोन चार जण आपल्या पोरांबरोबर असले म्हणजे कसा आधार राहतो.
नाही काय सरपंच ओळखीचा आहे, मी त्याला फोन करून सांगितलं होतं ना आमचे पोर येऊ राहिले म्हणून.
काय ना मग काय आणि त्याला चांगला झाला.
हा त्याच्यामुळे तिथं काय प्रॉब्लेम नाही. काय झालं माहितीये का, तो मध्ये जरा खाराकला होता, त्याला खुराकच, त्याला व्यायामाचा नाद आहे, तो अजून बी व्यायाम करतो, पण त्याला खाजगीच नव्हती ना. तुम्ही सांगितलं ना तेव्हापासून त्याला खाजगी चालू केली आपण, ग्रामपंचायतने बी त्याला मदत केली थोडी, म्हणून ते पोरगं तयार झालं.
नाही नाही पोर आहे बरं का, बरेच पोर आहे, चांगला करंट आहे पोरांच्याकडे. कुस्तीला एक पुढची पिढी तयार होईल बरं का नामा.
होईल.
पण ते डेप्युटी म्हणून तू लक्ष दिल्यावर ते जमात आहे भाऊ प्रत्येक गोष्टी.
अण्णा देतोय लक्ष, पण काय होतं सगळ्या गावाने मिळून हे केलं ना, 4 जणांनी कोणतरी हे केलं, खोड घातली ना, मग नाही होत. आता मस्त आता जाल्याच्या नादाने 4 पोरं तालमीत यायला लागली, तालमीची व्यवस्था बदलली, तालीम परत लाल माती त्यांनी आता रोज कोदळायला लागली. आणि ते मागं दूध नव्हतं का आपलं, त्यातलं मी त्यांना डेअरीचं तूप दिलं तर काही नाही तालमीत टाकायला.
पोरं झाले झाले आता थोडी
हा पण आले कसे नाही ते अजून काय कळा ना.
काय कळणार काय
अरे श्यामा चालू पोर असे कम तोंड करून चालले, काय झालं गड्या, काय कर श्यामा, काय लागलं तोंडाला,
अरे बोलत जालू बोल ना, काय झालं भाऊ?
काय झालं? कम रडत काय झालं
हाणला आम्हाला त्या गावातल्या लोकांनी.
का, कम हाणलं
कुस्ती आम्ही जिंकलो होतो डेपुटी, ते म्हणजे आमचा गावचा पहिलवान तुम्ही कसं काय पाडला.
मग? हे असं कुठं असतंय का, कम पाडला म्हणजे?
ए अरे काय राव असं नाही, हे नाही चालत डेप्युटी.
याला रडू नको, सविस्तर सांग मला काय आलं, काय आलं सविस्तर सांग.
तू ऐक काय झालं बस जरा शांत हो, शांत हो अगोदर, शांत हो. डोळे पुस जर, डोळे पुस, डोळे पुस.
तू शांत बस, हे कुस्तीचा खेळ आहे ना, हारजीत चालू असते, तू शांत बस.
काय जालू
काय झालं मला सांग.
कुस्ती चालू झाली आणि आपल्या जालून त्या पैलवानाला उचललं बी वर आणि बरोबर खाली टाकणारच होते मातीमध्ये पाठीवर.
हा मग
तेवढ्यात ते पंच आला आणि ते म्हणलं थांबा 2 मिनिटं.
हा
परत कुस्ती सोडली, म्हणला डाव चुकला, परत डाव घ्यायचा.
हा
मग जाल्याला पुढं वाकील आणि त्याला मागून असं धरायला लावलं आणि जाले आपला पळडा बी नाही तरच लगेच त्या पैलवानाचे मित्र आले, त्यांनी लगेच वर उचलला का लगेच जाहीर घोषित केला की जाल्या माती खाल्ली म्हणून.
हा
आणि चितपट झालीच नाही.
म्हणजे कुस्ती चितपट झालीच नाही, मग तिथले पंच काय करत होते, ते काय बघत नव्हते काय?
मग पंचाला बोलायला गेलो तर ते गावातलं म्हणले पंच जे म्हणून तेच निर्णय द्यायचा, त्यांनी त्यांचा निर्णय दिला.
पुढारी पुढारी
आणि गावातले लोक नाही ते काय लय मिरीत असतील ना, कुठे होते ते?
पुढे त्यांच्या गावात ते म्हणे की आमच्या गावचाच पैलवान जिंकला म्हणून असं. आणि मग आम्ही दिला सोडून विषय, म्हणलं जाऊ द्या, झालं गेलं, आपल्याला काय करायचं. आम्ही जत्रात गेलो, आपलं थोडं भेळ खाल्ली, म्हणलं जत्रा आपलं केलं, निघालो होतो. जत्राच्या बाहेर निघालो होतो, ते मित्र परत आले आणि त्या मित्राने आम्हाला दमबाटी चालू केली, जाल्याला खाली पाडलं, हाणायला लागले, पाठीत लाथा घातल्या.
हा
मग मी मध्ये गेलो तो माया बी तोंडावर बुक्की आणली.
गप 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 जाऊ. ए
मला म्हणले तुम्ही आमच्या गावातला पैलवान पारडाच कसं काय, तुम्हाला आलेच कसं काय आमच्या गावात कुस्ती खेळायला असं.
अरे पाडला कस काय म्हणजे तुम्ही कुस्त्या भरिता कशाला? आगामी कशाला करता तुम्ही म्हणाव मग?
हा ना डेपुटी,
बाहेरच्या तुमच्या पैलवानाला मग तसंच घरात जीव लावून ठेवा ना, बाहेर काढायचंच नाही.
ए चूक आहे, चूक आहे गाड्या. ए यो अन्याय झाला. ए आपल्या गावच्या पहिलं ना अन्याय झाला भोटे पुटी.
सरपंच कुठं होते तिथले गावातले?
काय म्हणजे
तिकडे गेलं ते नियोजन चालू होतं त्यांचं याच.
अरे नियोजन चालू होतं, पण जर तुम्हाला जर तुमच्या गावातल्या पैलवान पाडला अपमान होतो, तुम्ही कुस्त्या भरताच कशाला? एकटाच पैलवान घेऊन मिरायचं ना मग.
कशाला आणि एवढं चांगलं पोरगा रे काय हे डेपुटी.
आम्ही काहीच नाही बोललो डेपुटी. तुम्ही म्हणले होते कोणाला काही बोलू नका, तर आम्ही आपले गप निघून आलो, म्हणलं जाऊ
हा
तरी मी यांना सांगितलं तुम्ही काही बोलला बोलू नका, मला माहिती आहे
द्या.
हे एवढ्या अरे एवढ्या कष्टाने आपण चालू केले सगळे, हे पोराचे सगळे तालीम चालू केली, उभे केली, परत ही कुस्तीचं सगळं प्रक्रिया
बोलणार नाही तर.
असं अण्णा झाल्यावर,
काय रे असं?
नेमकी माझी मिटिंग बी काय राहू त्या नेमकी टायमाला निघावा, नाही तर मी यांच्या बरोबर असतो ना, किस्सा झाला जात नसता.
अण्णा असं झाल्यावर कसं काय मग कोण खेळण उद्या सांगा बरं तुम्ही असं झाल्यावर पैलवान.
नाही नाही हे राजकारण नाही, हे खेळात राजकारण नाही आलं पाहिजे भाऊ डेपुटी.
काय हे वाईट मला आज ना बरोबर नाही वाटलं राव. हे मला सांगा, पहिलवान जर जिंकून बी जर तुम्ही त्याला घोषित करीत असलं तर बरोबर नाही ना ते.
नाही नाही भाऊ,
डेपुटी चला आपण जाऊ दोन चार माणसं घेऊन.
एक काम करतो अण्णा, मी आहे ना जरा सरपंचाकडे जातो आणि कोणचं ते गावातले पोरं त्यांच्याकडे बघतो, आम्ही 4-5 जण आहे ना गाड्यात हे करून जातो.
नाही नाही ऐक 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 ऐक, तू खाली बस खाली बस, गरम डोक्याने काही घेऊ नको, आणखी राडा वाढत.
अहो पण हे काय बरोबर नाही ना हे.
जेव्हा मारामारी विषयाला तुम्ही चार जण काय करणार आहे, 4-5 तब्येतीवाले पोर असले तर तुम्हाला मारत्यान भाऊ, नको गोंधळ वाढू. आपण काहीतरी याचा शांतपणे विचार कर डेपुटी, तू काहीतरी याच्यावर.
अहो काय शांतपणे विचार करता, हे पोरं तोंड फोडून आले तर याला पाडलं.
ना राव, ए वाईट
मला सांगा अण्णा, हे दोन पायाचा भीत आहे, भीतीचा खेळ आहे, हारजीत चालूच असते, एक पडतो किंवा एक जिंकवतो.
मला मारलं इथं.
हे खेळासारखं घ्यायचं असं खेळाडू वृत्तीनं.
खेळात एवढं राजकारण खेळात आणून कसं चालायचं, कसं पुढची?
गावातला पहिलवान पाळला म्हणून लगेच तुम्ही दुसऱ्या पहिलवानाला मारायला लागले, ह्यो अन्याय आहे ना. मग कुस्त्या करताच करत भरिता काय आलं तुम्ही?
नाही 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 नाही,
जर तुमच्याकडं निरपेक्ष जर निकाल नसेल काय उपयोग आहे त्याचा?
खरं आहे.
अरे पुढच्या पिढीत हे कसे खेळ चालू ठेवायचे एवढं राजकारण केल्यावर? बरं याला जर असं झालं, उलशी काही पाठी अकवली नाही का तो त्याची?
ते कली होती तरी त्यांनी त्यांचा पैलवान उचलून घेतला.
नाही नाही हे चुकीचं आहे. हे बघ
नाही ते काय झालं, पंचाच्या आधी त्या पोरांनी गोळ घातला असेल.
हम्म
हे काय आहे, ते पहिलवानाचे दोस्त बिस्त येत नाही, हे जरा जास्त पहिलवान राहतो बाजूला.
नाही नाही
काय पहिलवान मस्त ज्या त्याच्या खेळाडू वृत्तीने खेळत येत, पहिलवानाला आधीच काय नाही, ते एकमेकाची मस्त झाल्यानंतर पाठ थोपटे देत, भेटत येत एकमेकाला. हा पण हे ना, हे बाकीचे दुसरे येत नाही, तुकार पोर पहिलवाना बरोबर असते ते नाच करतात करावी.
हम्म
नाही कसं चालणार पहिलं तू?
तुम्ही फोन लावा, तुम्ही फोन लावा,
अशी गावातले आगामी बंद होते ना पोरं, कुस्त्या खेळते का?
नाही मी तेच म्हणतो राव, कसं करायचं, खेळ चालणार कसा आहे राजकारण?
एक काम करा, मी त्या सरपंचाला फोन लावतो,
तू तू
लावा फोन
सरपंचाला फोन लावतो.
त्याला फोन लाव बरं, ओळखीचा आहे
लावा तुम्ही. हा ना
असं नाही पाहिजे.
तुया, फोन लाव त्याला.
सरपंच नमस्ते. हा गव्हाणे बोलतोय. नाही मला नाही आता आलं, ती मीटिंग होती ना.
हा आमचे पोरं आलते ना. काय पोरं आलते सरपंच, तुम्ही आमच्या पोरांना हाणलं तिथं आल्यानंतर. कोणी हाणलं म्हणजे तुमच्या गावातल्या पोरांनी हाणलं नाही का? अहो असं नाही, कुस्तीचा खेळ आहे, आगाम आहे, असं जर केलं ना तर आगामी होणार नाहीत बरं का. अहो कोणी आणलं म्हणजे मला सांगा, तुमच्या गावातला पैलवान पाडला हा, आणि बरं ठीक आहे, तुमच्या गावातला पैलवान आहे त्याला विजयी घोषित केला, त्याचा आम्हाला काय नाही, हारजीत चालू असती, आमचा जालू त्याच्यावर बी नाराज नाही, पण तिथं होऊन मग तेवढं होऊन बी ते पोरं निघले होते बाहेर आल्यानंतर जत्रात काय करायची दमदाटी करायची गरज होती? कोणी आणलं म्हणजे आता मी नव्हतो ना बघायला तिथं, जालू आणि श्याम पाटील होतो आम्ही, हा दोन्ही पायजा मिळवले, आमचीच पोरं होते ते. मला सांगा इतके दिवसापासून आगामी बंद होते, सगळं हे होतं, आता चालू केलेत, आम्ही बी गावात चालू केलं सगळं. अहो हाणले म्हणजे पैलवानाने नाही हाणले, पैलवानाच्या जोडीदाराने हाणलं, काळा निळा झाला एक माणूस आमचा. काय सरपंच असं नसतंय बरं का, दोन पायाचा खेळ असतो यो, एक पडत असतो आणि एक जिंकत असतो. आणि याच्यात ज्या गावात बाहेरच्या गावचे पैलवान येतात ना त्यांनी दिलदारी नाही करायला पाहिजे, निकाल दिला पाहिजे. हे बोला अण्णा संघ, बोला अण्णा सरपंच.
हॅलो हॅलो, हा सरपंच ना? अरे काय तर आहे अरे ही सरपंच, अरे तुम्हाला काही कळत का नाही? आमच्या गावातली पोरं चांगली कुस्ती तयार झालेली पोरं तुमच्या आखाड्यात आले, महाराष्ट्रात नाव आहे म्हणले तुमच्या आखाड्याचं, आणि आमचं पोरग एवढं चांगलं त्याला बरं जाऊन दे, तुम्ही मधी सोडावली, तुमच्या गावातला पैलवान म्हणून तुम्हाला मानपान पाहिजे, ठीक आहे. अशाने खेळ टिकल का रे? हा मोठ्याने काय बोललो का? अरे तो बापन मी एकत्र कुस्त्या खेळायलो, काय मोठ्याने बोललो का म्हणतो रे तू? आमच्या पोरांची काही चूक नाही, त्यांना परत तुम्ही गावात ते कुठं काय खात होते तर दोन चार पोरांनी जाऊन परत त्यांना तिथे कुठलं वय रे? अरे शोभलं काय हे? मोठ्याने बोल. तू तू ऐकून घे, तू ऐक माझं. अरे खेळ टिकला पाहिजे ना, खेळात राजकारण आणता, खेळ कसा टिकायचा, कसे खेळ चालायचे, कसे गावगावचे आखाडे चालायचे, कसे पोरं तालीम करायचे गावागावात. डेप्युटीने आम्ही किती कष्ट उपासले ती तालीम सुरू करून या पोरांना ट्रेन करायसाठी. आता काय पश्चाताप करतो? हा ठीक आहे, काय तू त्याचा इथं आमच्या गावात येऊन सत्कार कर, मा सांगू नको बोलते, डेप्युटी सांग बोल.
हॅलो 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 सरपंच, अहो ऐका, ते आमचे अण्णा आहे, तुमच्या वडिलांचे मित्रच आहेत, त्यांना राग आला बाकी काय नाही, आणि त्यांचा आवाजच तसा आहे, तुम्हाला रागाने नाही बोलले, त्यांचा आवाजच तसा आहे, ते जुने जाणते लोक आहे, त्यांना राग आला ना, असं जर तुमच्या खेळात व्हायला लागलं, कुस्त्यात जर आगाम्यात व्हायला लागलं तर राग येणार ना हो शेवटी. पण सरपंच बारा मला सांगा, तुमच्या मनाला तरी पटलं का हे? मला सांगा चुकीचं आहे का नाही? कसे पाहिलं तुमच्या गावात परत हागाम्याला येतील? बरा तुमच्या गावातल्या जाता तुम्ही.
नाही सरपंच कसं असतंय, आम्ही हे नाही बाकी दुसरं काय नाही बाबा, आपले गावाचे संबंध बिघडणार नाहीत, पण पोराच्या मनावर हे होतं ना हो. कधी आता संध्याकाळी येता का? बरं या. आता एक काम करा, तुमची जी इच्छा आहे ना ते सत्कार करायची तर आमच्या गावात येऊन सत्कार करा, आम्ही काय परत तुमच्या गावात सत्काराला येणार नाही. मग आता तुम्हाला तर कळालं ना की आमच्याच गाव पहिलवानाची जिंकला होता. हा मग एवढं सगळं आहे सरपंच, मग तुम्ही पंचमंडळी करताय काय? चांगले निकाल देणार आहो. उगा तुमच्या गावातल्या राजकारणापायी दुसऱ्याचं जर तुम्ही असं करत असेल बरोबर नाही. बरोबर ठीक आहे. बघ नाराज होतच हो माणूस, नाराज होता असं कसं नाही. बरं बरं ठीक आहे, या तुम्ही 4 वाजता या, बोलू आपण याच्यावर सविस्तर बोलू, याच्यावर बोलल्याशिवाय पर्याय नाही आता. 4 जाणकार लोक घेऊन या, आपण बोलू. हा या, ठीक आहे ठीक आहे, आम्ही आहे तिथं. सरपंच म्हणला मी चूक कळाली आम्हाला आमच्या गावाची, मी इथून पुढे असं होणार नाही, आम्ही 4 वाजता येतो, तुमच्या पैलवानाचा सत्कार करतो, आम्ही आमची माफी मागतो बाबा तुमच्या पैलवानाची. म्हणलं माफी नका मागू, काय गरज नाही. आता एक काम करा, इथून पुढे आहे ना आता ज्यावेळेस हगामी होते ना त्याच्या आधी ना सर गाव 4-5 गावातले सरपंच गोळा करू आणि आपला आपल्या आधी ठरवत जाऊ बाबा, तुम्ही जर निरपेक्ष निकाल देणार असतील तर तरच कुस्त्या करा, नाही तर आगामी भरूच नका, आमचे पैलवान बी येणार नाही.
नाही नाही आपण सगळे जात जाऊ. हा हा
पुढल्या वर्षी ना मी कुस्ती त्याच्या संगच खेळणार डेपुटी, चांगली मेहनत करून.
चांग
तर एक काम कर जालू, आता हे आहे ना, आता तुला जसा खुराक चालू आहे तसाच व्यायाम मेहनत चालू ठेव आणि पुढच्या वर्षी त्याच पैलवानासंग कुस्ती खेळायची आणि आम्ही येतो.
हा
बघू ना कसं कोणचे पोरं येते
बघू बघू बघू
आता उचलू
आडे ते, आणि आपल्या गावातले बी पोरं नाही, भांडण नाही करायचे,
कोल्या कोल्याच.
नाही नाही,
आपल्याला कुस्ती आपल्या पद्धतीने खेळायची, खेळाडू वृत्तीनं, हो नियमानेच खेळायची.
नियमाने खेळायचं.
नियमाने आमचा पहिलवान पडला तर जाऊ द्या, पण पुढच्या वेळेस दाखवून द्यायचं आपण बी, बरं का?
हा त्याचा नांगरच धरतो.
हा नाही आपला रागन नाही करायचं भाऊ, आपल्याला खेळून करायचं आणि आपल्या कष्टाने करायचं.
हा हा रागाने यश नाही मिळत भाऊ, खेळ लागतो खेळ.
हा चला येईल तो 4 वाजता, बघू आपण बोलू.
हा चला नाराज नको, जा तोंड तू काहीतरी खाऊन घे.
हा ए अण्णा येऊ का?
हा श्यामा, अरे हे राखी दिसती, गण दिसतो काय?
जाऊन आलो ना मग मी काय केलं, सुरेखाला जायचंच होतं ना, मग मी काय म्हटलो, एक काम करतो तुला सोडतो.
हा का? हा हम्म
आणि कसं होतं आखीकडे बी काय गंमत आहे, तिथं दुकान आहे घरी, तिला गिरेक वगैरे राहते.
हम्म हा हम्म
मग दाजी म्हणले एवढ्या वेळेस काय कर, दरवेळेस तर आम्ही येतोच ना, त्यावेळेस तू ये. म्हणलं मग कामात काम दोन्ही झालं, सुरेखालाही सोडलं तिच्या भावाकडे आणि मी जाऊन आलो पटकन, होऊन गेलं.
असं झालं काय? बर मी तेच म्हणलं राखी गण दिसतोय, म्हणलं आज जाऊन आलेलं दिसत राखी.
हा काय होतं प्रत्येक वेळेस आपणच अपेक्षा करायची बहिणीने यावा, त्यापेक्षा आपण गेलेलं काय बिघडतं अण्णा.
प्रत्येकाला कामधंदा असतो, सगळ्या माग काम असतं.
मग हा
राम राम.
या डेपुटी बस बस.
राम राम डेपुटी, राम राम.
काय दाजी आले घरी?
आले काय?
हा त्यांना म्हणलं चला दर्शनाला, पण पाहुणा रात्री दबून आल्या मुंबईला आहे ना का आता.
हा
हा ते मुंबईला असतं पाहुणं, तिकडे नाही का?
हा की त्यांची बदली झाली तिकडे मुंबईला, पहिले पुण्याला होते, मग तेव्हा काय नव्हतं एवढं.
हा
जवळ होत.
हा रात्री ते ड्युटी करून रात्री उशिरा निघले आणि आता आले, म्हणलं चला तर त्यांना झोप सुधरत नव्हती.
अरे तरी आता बरी आहे त्यांची घरची गाडी, ड्रायव्हिंग करून मग थकलेच असतात
हा ना राव, त्यांना काय
हा
मग.
दमला असेल माणूस, आणि नोकरी आहे बाहेर मुंबई म्हणल्यावर बरंच, आणि पाऊस पाण्याचं रस्ते.
नोकरदाराचं तसंच आहे, एक दिवस आले तर मी म्हणलं दाजीला 2 दिवस सुट्ट्या काढून या भाऊ, दरबारला येताना पळाला.
हा
आता यावेळेस सुट्ट्या काढून आले तर म्हणलं आज जेवण बिवण करता येईल.
हा
आता श्रावणाचं काय येणार गोडच असते,
हा मग काय झालं.
हा या
आज हिला म्हणलं पुरणपोळी कर, उद्या पण दुसरं काहीतरी गोडधोड करू.
हम्म.
हा मग काय ते
पण बहीण बाळा आले ना घरामध्ये अण्णा, ते एक वेगळंच वातावरण राहतं आहे का नाही?
ते खरं आनंदी आनंद. नाही नाही, श्रावण महिना आहे ना, पंचमी झालं, रक्षाबंधन झालं नाही का, हे सगळं सगळं एकदम वातावरण चांगलं असतं हो रे, आहे ना, सगळं भारी.
आनंदाचा आनंद असतो ते. मला सुरेखा म्हणली थांबा इथंच, म्हणलं मी काय थांबू इथं, मी जातो म्हणलं अक्कीकडे. अक्कीकडे गेलो तिथं आपला सकाळी नाश्ता केला थोडासा, अक्की जमून गेली.
नाही नाही
थांब आजचे दिवस सुरेखाला सोडले तर काय जातो, पण मला कुठं गावातून करमतो, मी आलो तिकडं.
नाही प्रसन्न
याच्या डोक्यात असं फक्त बायको पहिली आणि आपण मोकळं हिंडायचं.
चॅप्टर आहे ह्यो, चॅप्टर आहे, चॅप्टर आहे.
आणि ते जाल्या दोघांना बायका नकोच, फक्त निवांत.
काय हो वहिनी, लय घाई चालल्या?
अहो ते राखी घ्यायला चालले, 4 वाजता जायचं ना मला माहेरी, म्हणून.
हा चांगल्याने आला क्या?
चला जाऊ का मग? चला.
हा
पाहिलं का, नाव घेता झाला आमचा जाल्या.
हा खरं आला गाड्या.
याला 100 वर्ष आयुष्य आहे बुवा. जालू
खरं ना,
बस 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 झालो बस.
काय 100-150 वर्ष जात नाही.
मला मित्र पाहिजे सोबत.
हे अरे पण ह्यो मला तर पारुसाच वाटत रे.
बरे आंघोळ गेली काय?
नाही केली आंघोळ म्यान केली
काय केली होय?
तू ते मग वावळीचं कसं काय ते रक्षाबंधनचं काय?
त्याचं म्हणजे रदाळ काम आहे, व्हील साबणीने आंघोळ करतात ते, केस बिस जाते एखाद्या बाहेरला लायबॉय साबण बिमन वापरीत आहे ना.
आकी आली नाही काय?
नाही आली आखी.
आकी आली नाही?
अरे मग तो जायचं ना तिकडं गाडवा.
अहो मी गेलो असतो अण्णा, पण ती मागच्या वेळेस दाजी आलते ना, दाजीचे ना आमचे दाजी काही बोलायला लागले, लय भांडणं झाले आमची.
अरे
याचा दाजी आड मोठा आणि ह्यो आड मोठा. अरे जाल्या, तुझा बाप गेलेला आहे, आई गेलेली, एकच बहीण आहे तुला. त्या बहिणीकरता काही गोष्टी ऐकून घेत जायच्या बाबा. आणि मला सांग, आज तिच्या जीवाला कसं वाटत असेल? बाप जर असता तर बाप नसता गेला की न्यायला, एकुलते एक भाऊ आहे, तो जायचं नसलं जमत तर.
जायला पाहिजे. अरे आपले कॅश त्यांच्या दारात येत, पाहुण्याला शहाणपणा शिकू नको लई मोठं मोठं त्यांना करायचं, पुढं पुढं करायचं. आपली बहीण आहे, रक्ताची नाते, तुटत्यान करे अशानी काय
नाही नाही अण्णा, मी काहीच नाही बोलत. दाजीच नसते तेव्हापासून भांडणं झालेत ना, तेव्हा नुसते वापरल्यावानी करतेत नुसते दाजी.
हे पाहुणा आहे जरा खंदुसा
हा
पण तू जायचं ना मग, तू जाय काय होईल ते बघितलं असतं आपण.
पाहुणा तर मग आपल्याला माहित नाही का?
मी जायला जाईन बर का श्याम्या, पण तिथं गेलं ना मोकर माझ्यामुळं तारडीला त्रास होईल, त्याच्यामुळे मी नाही जात डेपुटी.
हा ते खरंच आहे म्हणा, परत
काय ते
ते बरोबर आहे, ते पाहुणा ना ह्यो आला
ते
याच्यावर
ना त्या बाईला त्रास करतो.
हा
मागच्या वेळेस ना मी बघितलं याच्या जत्राच्या टायमाला ना की इथं आली ती, त्या पाहुण्याने कुशाला याच्या दारात येऊन हाणला राव त्या बाईला.
नाही नाही काहीतरी मार्ग काढावा लागेल याच्यात, असं नाही चालणार राव.
नाही उपयोग नाही मग ते काय हे जायचं आणि उगा मारायचं काय उपयोग
पण तुम्हाला सांगू का अण्णा, ह्यो रक्षाबंधनाचा सण आहे ना, बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण आहे.
नाही.
या टायमाला तरी एकमेकाने राख एकमेकाच्या घरी जाणं, राखी रक्षाबंधन करणं, तो क्षण परत आनंदाचा क्षण येत नाही तो परत.
मग
खरं म्हणजे सगळं भांडणं विसरून आपलं हे केलं पाहिजे.
वर्षाचे सण सुदे असं करून झालं, सगळे आनंदी आनंदाने केलं पाहिजे. लाखी पुनवारे पिढ्यान पिढ्या करते सगळे रे.
बहीणला
अहो मी लय फोन लावतोय, दाजी पाठीतच नाही ऐकलं, मग काय करायचं अण्णा आता आपण?
आता कसं काय करावं?
बरं एक काम कर, आता नाही पाडे त्याला इलाज नाही, तसं भोंडा हात घेऊन मला बरोबर वाटत नाही, आपल्याला बरोबर वाटत नाही, आपण गण लावून बसलो तर ते तसं झेंडे तर पारू.
खरं आहे.
हा जाऊ दे, एक काम करतो मी, एक काम करू नाही तर मग भामीला.
एक
हा
कशाला नानीला मला मला सांगा, माझी बायको याला भावच मानते ना.
हा हा चालन.
हा.
मग काय ह्यो मा मेवण्यासारखाच वागवतो माया संग, चाष्टा मेवण्यासारखी चाष्टा कर काय माया तिथं पडलेला असतो.
हा चाल चालन चालन चालन. आयो यो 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 आतरा आहे तसा.
यो हे आला ना ही लगेच चहा टाकीत, त्याला माहिती ज्याला चहा प्यायला जायचं नाही.
बर बर बर
हा.
एक काम कर, संध्याकाळी काय कर, दाजीन ते आले संध्याकाळी गोड जेवण आहे पुरणपोळीचं,
बर, जमन जमन.
हा.
तू ये हिच्या हाताने राखी बांध. अण्णा तुम्ही बी या जेवायला,
हा जातो चालतो.
मला मला आहे का नाही आमंत्रण?
नानीला त्यांना घेऊन.
ये ये सगळे सगळे सगळे
बाबा तुला सांगायची गरज आहे का? याची बायको तिकडे गेली का सण सुद्धा असला का माझ्या घरीच असतो. ह्यो घरी येऊन म्हणणार वहिनी झाले का भजे, वास येतोय, भजे तळायला नाही टाकले तरी असं आहे.
यो घरी जाऊ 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 जाऊ.
बरं एक काम करा, नाराज होऊ नको, संध्याकाळी घरी ये, त्याच्या हाताने राखी बांध वावळून घे, तसं भुंड कपाळ निवडू नको आज.
नाही.
हम्म.
2 रुपये द्या ना डेपुटी.
कशाला
मी शॅम्पू घेतो ना, हात मस्त धुतो. आकीच्या हाताची हाताला नाके
आईची येडे 2 रुपये द्या,
बघा रे बघा बघा याला.
बांधायचे म्हणले हो. मग
एवढे आता 500 आहेत माझ्याकडे.
हे घे,
नका मोडू 500, मी देतो त्याला
हा दे, चल
जाऊ दे, देतो देतो मी देतो.
पैसे, जाऊ द्या.
जाऊ का?
हा
हा येतो आम्ही सगळे येतो.
या बरं का नक्की.
हा येतो येतो डेपुटी. जाऊ जाऊ.
जरा हो डेपुटी.
डेपुटी स्वभाव लयच भारी आहे काय म्हण.
डेपुटी चांगला माणूस आहे, चांगला माणूस.
आणि जालू येडून खरी जाऊ नको, कसं आहे व्यवस्थित राहत आहे तू, काय उग येडणी.
मी काय कुठं काय केलंय श्याम्या? मी जातो हो, मी येतो आवरून.
बर बर,
बसा.
चालते चालते. ए डेपुटीनी बराबर मॅनेज केला भाऊ. बरं आता असं कर, मी जातो, मी थोडा आराम करतो. हा
मी तेच वाट पाहत होतो केव्हा जागा मोकळी करता करतो आता घरी तर आहे का नाही त्याच्यामुळे.
आहे बर बर बर, पड पड पड.
चला गड्या. Deputy deputy deputy.
तू आला होय? अरे तुला दमच कसा नाही, अजून चालूच आहेत पोळ्या पोळ्या, अजून अर्धा पाऊण तास लागेल.
होय नाही तसं मी काय म्हटलं, वहिनी भजे करतात ना आधी गरम गरम, मग परत ते जेवणाबरोबर गार होते ना.
मला माहिती तुला भजे आवडते म्हणून तिला मी भजे जास्त सांगितली तर.
होय बर बर होय हा मारुतोवर गप्पा.
हा पण अजून टाइम आहे रे थोडा, बरं आलाय तर बस.
आला मा मित्र मी या.
बाबा बाबा चालू बी आला का लगेच? हे काय रे गंधन ते कोणी वावळलं राखी?
आके आलती डेपुटी, मला लय आनंद झाला आके आल्यावर.
तू तर म्हणला येणार नाही, नाकी आली हो शिकाल ती.
काय माहित बुवा, अचानक आली आके, मला डायरेक्ट सबस्क्राईब दिली तिने आके.
सबस्क्राईब नाही, सरप्राईज
मग
सरप्राईज.
सरप्राईज.
हा.
बरं बरं, भावना नको समजो.
नाही पण
आणि राखी बांधून गेले, दाजी आलती का?
हा दाजी आलती.
मग मुक्कामाला ठेवायचे ना आज.
नाही राहिले ते उभ्या उभ्या चालते आणि लगेच गेले. गेले काय मी घरी नको थांबायला.
हा का,
जाऊ दे, डेपुटी आले हे महत्वाचं.
हा.
बरं झालं बा आले कसं का ना.
चला साजरा झाला सण आल्याचा, आहे की नाही?
हा.
बरं अजून आपले एक 15-20 मिनिटं लागतील जेवायला. हो तोपर्यंत अण्णा बी येतील.
हा.
अरे अण्णा बी आले बा. तुम्ही काय एकमेकाला ते फोनच केलं तर काय मग?
नाही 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 नाही
ये बस.
पुढं मागे झालं.
तुम्ही तिथून गेले का पाराहून, मी तिथून झोपून घेतलं, आराम केला, उठलं, तोंडावर पाणी मारलं, म्हणलं चला आता घरी जाण्यापेक्षा डेपुटी तुमच्याकडे यावा.
हा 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 ना. आणि अण्णा बघितलं का चमत्कारच झाला, आखी येऊन गेली वावळून.
हा तुम्हाला सांगायचं राहिलं श्यामा, डेपोटी जालू तिघे ध्यानात धरा, हे सगळं म्या घडून आणलं.
हा
हा
काय?
काय झालं माहिती का, मला असं वाटलं वर्षाचा संसूद आणि हे लेकरू दुःखी नको दिसायला आणि भांडणं हे मला माहिती तो पाहुण्याचे.
हा
मी फोन लावला पाहुण्याला, चार गोष्टी सुनावल्या, चार समजून सांगितल्या, भाऊ वर्षाची संसद आहे, पोरीला घेऊन यायचं इथं, जालूला राखी बांधायची, भांडणं भांडणाच्या जागी, सणसणाच्या जागी. अरे संस्कृती मराठ्यांची सणावाराची. आणि म्हणून त्याचा मेवना पोरीला घेऊन आला, राखी बांधली, डेपुटी डोकं चालवले प्या. हा
अण्णा लय भारी काम केलं गड्या. याच्यासाठी जुने माणसं जवळ पाहिजेत.
खरंय खरंय.
यांनी बरोबर त्या पाहुण्याला फोन करून बरोबर हे केलं.
पाहुणे मान ठेवला ना अन्नाचा.
हा
आणि ऐकलं पाहुण्याने पण
हा
हा ना, ऐकलं, हे महत्वाचं आहे.
ऐकलं भाऊ, समजून सांगितलं चार गोष्टी त्यांना, म्हणलं ये ना थोडा आहे डांबरट, मी समजून सांगतो, म्हणलं भांडणं भांडणाच्या जागी.
हा ना, मी
सध्या मी पण या सणवार जपले पाहिजे गो.
आकीच्या जेवायला बी
मी राखी त्यांना ना लाखी बांधली ताईनी, मी 500 रुपये बी टाकली ताटात डेपोटी.
होते का 500 रुपये?
वा वा
हा मी खुडून खुडून ठेवली होती 10-10 रुपये गोळा करून.
हा, हे असतं बहीण भावाचं प्रेम.
हा खरंय खरंय.
बहीण जरी नाही आली तरी त्याला इच्छा म्हणजे त्यांनी स्वतः पैसे साचून ठेवले, म्हणजे जर आली किंवा मला जायची वेळ आली, याला खरं म्हणतात बहिणी भावाचं नातं.
आली तर खरंय खरंय.
लांब जरी असले ना तर दोघं यांनी जवळ मनाने जवळ असते ती.
कधी कधी
हा
डेपोटी ती ताई जरी गेली असली ना लाखी बांधून, मी ज्योती ताईच्या हाताने बी लाखी बांधणार आहे आता.
अरे बांधलेला सांगितलं, ती तयारी
वा वा.
हा
करून राहिली, मी राखे बी आणून दिल्या तिच्याकड, असं कसं होईल?
हा
आणि अण्णा हे भारी झालं गड्या, दोघा बहीण भावाचं तुम्ही हे घडून आणलं, भेट घडून आणली, हे फार पुण्याचं काम झालं. आणि झाल्या आता इथून पुढे आता पाहुणा गोडीला आलाय, इथून पुढे जरा पाहुण्या संग संबंध टिकव, एखाद्या बारला महिन्यातून 2 महिन्यातून तिच्या घरी जात जा. बहिणीला काय लागत नाही रे, आपला भाऊ आला ना आणि बोलून जरी गेला तिचं तिचं पोट भरत.
बस बस, दोन शब्द गोड,
तिची काही लई इच्छा नसते मला भावानले का बाळा आणले का बाळा द्यावा, फक्त भाव माझ्या घरी यावा, मला बघावा, म्या भावाला बघावा, एवढंच आशा असती. बघ काय.
दोन शब्द गोड बोलायचे बस, दुसरं काय.
हा चला बरं झालं आवरलाच नाही तर हिनं बी. चला, आणि आज मला इतका आनंद झालाय, आज सगळ्यांच्या बहिणी येऊन गेल्या. चला
डेपुटी भजे भजे गरम
मला नाही झाला.
म्हणजे आहेत आहेत आले रे भोतोय भाव वाढ अण्णा या.
गरम, हा गरम भजे.